शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आज 13 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि पुढील काही दिवस आपल्या शेतीसाठी कसे असतील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. गेल्या 24 तासांत पावसाने कुठे केला कहर? सर्वात आधी गेल्या 24 तासात महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केले यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत पूर्व विदर्भात विशेषतः चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नागपूर, वर्धा, अमरावतीचे पूर्वेकडील भाग, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया येथे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तर दुसरीकडे नांदेडकडे हलक्या सरी बरसल्यानंतर सोलापूर, बीडचे पश्चिम भाग आणि अहमदनगरच्या पूर्व भागांतही पावसाच्या सरी काही प्रमाणात हजेरी लावून गेल्या. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरही हलका ते मध्यम पाऊस झाला. मात्र राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडे होते. बंगालच्या उपसागरातील बदलांचा महाराष्ट्रावर काय परिणाम? आता वळूयात या पावसामागच्या शास्त्रीय कारणांकडे. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. याच कारणामुळे मान्सूनचा आस असलेला पट्टा आता दक्षिणेकडे झुकला आहे. ही संपूर्ण हवामान प्रणाली हळूहळू पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने सरकेल. त्याचबरोबर विदर्भावर एक शेअर झोन म्हणजेच हवेचे जोड क्षेत्र तयार झाले आहे, ज्यामुळे सकाळपासूनच त्या भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. येत्या काळात हा शेअर झोन राज्याच्या इतर भागांवरही सक्रिय होईल. त्यामुळे अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सध्याच्या स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास आज दिवसभरात विदर्भात पावसाने जोर कायम ठेवला. वर्ध्यात मुसळधार ते अतिमुसळधार तर अमरावतीत मुसळधार पाऊस झाला. चंद्रपूर, नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्येही सकाळपासून मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. सध्या पावसाचा जोर थोडा ओसरला असला तरी अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या ठिकाणी संततधार देणारे ढग अजूनही कायम आहेत. नाशिक, धुळे, जळगाव आणि बुलढाणाच्या उत्तर भागात दाट ढगाळ हवामान आहे. कोल्हापूरच्या काही भागांत हलक्या तर गोवा आणि सिंधुदुर्गात मध्यम ते जोरदार सरी पडत आहेत. आज रात्री आणि उद्या कुठे बरसणार पाऊस? आज रात्री हवेचे जोडक्षेत्र विदर्भातून मराठवाड्याच्या पूर्व भागांपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज रात्री उशिरा किंवा उद्या पहाटेच्या दरम्यान नांदेड, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदियाकडेही पावसाच्या सरी कायम राहतील. उद्या 14 ऑगस्टचा सविस्तर अंदाज. उद्या दुपारपर्यंत हे हवेचे जोड क्षेत्र दक्षिणेकडे सक्रिय राहील. त्यामुळे दुपारपर्यंत सोलापूरचे उत्तर पूर्व भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी, हिंगोली या भागांत मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी बरसतील. दुपारनंतर हे क्षेत्र उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असल्याने पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्राकडे वाढेल.
उद्या दुपारनंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, अमरावती या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. उद्या रात्री उशिरा किंवा परवा पहाटे दरम्यान धुळे, नंदुरबारकडेही पावसाचा जोर वाढू शकतो. कोकण आणि घाटमाथ्याचा विचार केल्यास रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि गोवा या ठिकाणी मध्यम ते मुसळधार सरींची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट आणि नाशिक घाट येथे हलक्या ते मध्यम सरींची शक्यता राहील. स्वातंत्र्यदिनी महाराष्ट्रात काय असेल हवामान? जाणून घ्या हवामान विभागाचे इशारे. उद्यासाठी म्हणजे 14 ऑगस्टसाठी ऑरेंज अलर्ट. चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती या तीन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. येलो अलर्ट: गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, बीड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच मराठवाड्यातील आणि मध्य महाराष्ट्रातील इतर अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्यदिनी कुठे असेल पावसाचा जोर? स्वातंत्र्यदिनी म्हणजेच 15 ऑगस्टला गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट कायम राहील. तसेच भंडारा, गोंदिया, वाशिम, अकोला, बुलढाणा इथे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी इथे मुसळधार पावसाचा तर छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाचा येलो अलर्ट कायम आहे. हे लक्षात घ्या की कमी दाबाचे क्षेत्र जसे पुढे सरकेल तसे या अंदाजात बदल अपेक्षित आहेत. कोणताही नवीन बदल असेल तर त्याबद्दलची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवू. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.